नमस्कार मित्रांनो, स्वागत आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की एन ए जे नॉन ॲग्रिकल्चरचा जो जी पद्धत असते, ठीक आहे, जी आपल्याला समजा आपल्या शेतामध्ये किंवा शेतामध्ये समजा एखादा बिझनेस, उद्योग, दुकान असं काही टाकायचं असलं, ठीक आहे, तर त्यासाठी हे तुम्हाला करावं लागतं एन ए, ठीक आहे. कारण की शेती ही जी जागा आहे मित्रांनो, शेती ज शेतीची जमीन ही शेतीसाठी राखीव असते शासनाच्या कायद्यामध्ये, ठीक आहे. शेतीची जमीन तुम्हाला कुठल्याही कामासाठी वापरता नाही येत. समजा तुमच्यावर शेती आहे बागायती, जर तुम्ही तिथं बिझनेस सुरू केला, व्यापार दुसरं सुरू करून टाकला कारखाना, तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते मित्रांनो. कारण ते जे आहे ते काळी एक काळी क्षार आणि एक छ चांगली जमीन असते आणि ते शेतीसाठी राखीव असते, परंतु तुम्ही विनाकारण ते हे नाही करू शकत. तर त्याच्या संदर्भात आपल्याला काय करावं लागलं असते, एन ए नॉन ॲग्रिकल्चरचं असते फॉर्म, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये सरकारनं बदल केला थोडासा, तर मला तो बदल तुम्हाला सांगायचा आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तो एन ए एन एच्या प्रक्रियेमध्ये जे तीन मोठे बदल झाले ते बदल मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, ठीक आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. जर तुम्हालासुद्धा सरकारी योजनेची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला मिळेल. शासनाकडून तुमच्यासाठी अनेक सरकारी योजनेच्या अपडेट टाकल्या जातात, अनेक योजना राबवल्या जातात, परंतु मित्रांनो ते अशा योजना या ठिकाणी कोणी सांगत नाही. मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही चॅनलला भेट देऊन माहिती घेऊ शकता. कितीतरी सरकारी योजना, एक हजारपेक्षा जास्त या ठिकाणी सरकारी योजना मी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून टाका, कोपऱ्यात ते सबस्क्राईब बटन आहे सबस्क्राईब करा, जे घंटी आहे ते ऑन करून टाका. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे, जर कोणी अधिकाऱ्याने तुम्हाला पैशाची मागणी केली तर तुम्ही काय करायचं आहे, किंवा जर ऑलरेडी तुम्ही पैसे एखाद्या अधिकाऱ्याला दिलेले असेल, लाच समजा दिलेली असेल समजा तुम्ही आता तुम्ही काही करू शकत नाही, तर तरीसुद्धा काय करायचं मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, ठीक आहे. जेणेकरून आपल्या राज्यातील राज्याला किंवा आपल्या भारत देशाला जे भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे तर भ्रष्टाचार आपण कमी करून टाकू, ठीक आहे. माझ्याजवळ खूप सुपर डुपर आयडिया आहे मित्रांनो, ते तुम्ही वापरली, कितीही मोठा अधिकारी असला कितीही मोठा अधिकारी असला तर तो अजी एक रुपयासुद्धा या ठिकाणी भीक म्हणजेच लाच या ठिकाणी मागू शकत नाही, ठीक आहे. तर ते आयडिया सांगण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा बघा. तर मित्रांनो, हे जे आहे नॉन ॲग्रिकल्चर, तर शासनाने काय केलं, काही नियम आणले. नियम म्हणजे तुम्ही कशाप्रकारे करू शकता आता याच्यासमोर, ठीक आहे. आतापर्यंत जे झालं ते जाऊ द्या, पण याच्यासमोर तुम्ही कशाप्रकारे नॉन ॲग्रिकल्चर करू शकता. जेणेकरून समजा तुम्ही शेती आहे, तर शेतीमध्ये समजा तुम्हाला नॉन ॲग्रिकल्चर करायचं असलं तर कसं करायचं बुवा. समजा मग समजा एखाद्याला शेतात समजा एखादं दुकान टाकायचं किंवा एखादा बिझनेस किंवा काही टाकायचं आहे कारखाना वगैरे असं काही, तर नॉलेज पाहिजे माणसाला. आहे बघा, तुम्हाला काम असू नका, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, नॉलेज पाहिजे माणसाला, ठीक आहे. तर ते मी तुम्हाला सांगणार आहे आता नेमकं कोणती पद्धत शासनाने काढलेली आहे. तर पहिली सर्वात सोपी गोष्ट आहे, तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. आता तहसील कार्यालयामध्ये गेल्यावर दोन प्रकारे तुम्हाला नॉन ॲग्रिकल्चर करता येते. पहिली पद्धत अशी आहे, पहिली थोडी कठीण पद्धत आहे. तहसील कार्यालयात जायचं, तिथल्या कर्मचाऱ्याला भेटायचं आणि त्या ठिकाणी नॉन ॲग्रिकल्चरचा फॉर्म मागायचा. तो फॉर्म मागितल्यानंतर तो फॉर्म भरून घ्यायचा नॉन ॲग्रिकल्चरचा. आणि फॉर्म भरताना काही अडचण आली, काही समजलं नाही तर जवळच्या एखाद्या प्रौढ व्यक्तीला विचारायचं, एखाद्या कर्मचाऱ्याला विचारायचं किंवा एखाद्या साहेबाला विचारायचं की इथं काय लिहू, ठीक आहे. तो सर्व फॉर्म भरणं झाला, तो देऊन टाकायचा. ही पहिली पद्धत. दुसरी सोपी पद्धत अशी आहे मित्रांनो, तुम्ही घरूनच एक अर्ज करून न्यायचा एका कागदावरती नॉन ॲग्रिकल्चरचा आणि तो अर्ज त्या ठिकाणी द्यायचा. परंतु मी तर तुम्हाला हेच सजेस्ट करेल की तुम्ही तिथं जा तहसील कार्यालयामध्ये आणि तिथं जो फॉर्म मिळतो तो फॉर्म भरा आणि काही अडचण आली तर संबंधित अधिकाऱ्याला, संबंधित कर्मचाऱ्याला विचारा, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नॉन ॲग्रिकल्चर या ठिकाणी करू शकता. आता आपण बोलूया की काही अधिकाऱ्यांना जर तुम्ही पैसे या ठिकाणी दिलेले असतील तर तुम्ही कशा प्रकारे या ठिकाणी तुमचं जे मन या ठिकाणी दुखलेलं आहे, तुमचा पैसा या ठिकाणी जे घेतलेला आहे त्यांनी, ते काय करायचं हे बघा. पहिली गोष्ट, या ठिकाणी जर कोणी तुम्हाला पैशाची मागणी करत असेल तर तुम्ही त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला या ठिकाणी सांगू शकता, जेणेकरून तो त्या व्यक्तीला मग खालच्या अधिकाऱ्याला मग नंतर मग त्याची परेड या ठिकाणी घेणार आहे. समजा ग्रामसेवकानं जर तुम्हाला पैशाची मागणी केली तर बी डी ओला सांगायचं, ते मला मान्य आहे. आता काही लोकं म्हणतील की सर्व सार हे चांगले नाही आहे, बी डी ओजवळ गेलो तर बी डी ओ साहेब पण आम्हाला काही मागू शकतात, नंतर आम्ही सी ओ साहेबाजवळ गेलो सी ओ साहेबसुद्धा काही मागू शकतात. तर मित्रांनो ते सर्व मला असं आपण मान्य करू की समजा आहे सर्व ठीक आहे, पण मला एक गोष्ट सांगा, जर तुम्ही बी डी ओ साहेबांकडे तक्रार केली तर बी डी ओ साहेब त्या अधिकाऱ्यावर कारवाई करतील ग्रामसेवकावरती. जर बी डी ओ साहेबांनी तुम्हाला काही चुकीच्या पद्धतीने पैशाची मागणी केली, सगळंच नाही आहे बघा, सर्वच अधिकारी वाईट नसतात मित्रांनो. दहा टक्के अधिकारी अजूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये हे खूप चांगले आहेत, परंतु वाढत्या भ्रष्टाचाराच्या बातम्यां बातम्या बघून, वाढत्या भ्रष्टाचाराच्या केसेस बघून या ठिकाणी हेच समजते की जास्त खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारी कीड या महाराष्ट्रात लागलेली आहे. तर मित्रांनो आता याच्यासमोर कोणालाही या ठिकाणी लाच या ठिकाणी द्यायची नाही, आणि द्यायची असलीच तर दहा लोकांना सांगायचं की मी या ठिकाणी साहेबांनी मला या ठिकाणी लाच मागलेली आहे, मी मजबूर होऊन, मी माझं मन दुखवून, मी माझं या ठिकाणी कुटुंबातलं महत्त्वाचे कामं राहून या ठिकाणी माझं मन दुखवून या ठिकाणी त्यांना पैसे देते, असं सांगायचं, नंतर द्यायचे. हे बघा, नाहीतरी तुमचे पैसे चालले, नाहीतरी तुमचे पैसे चालले, त्याच्यापेक्षा तुम्ही दहा लोकांना सांगून त्या ठिकाणी त्यांना लाच द्या. आणि जर तुम्हाला त्यांच्यावर कारवाई करत असेल तर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी एक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग असतो, त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी जाऊन जाऊ शकता, तिथं करा, ठीक आहे.
आणि आता आपण बोलूया जी समजा तुम्ही दिलेली आहे त्याच्यावर काहीही उपाय नाही, पण मी त्याच्यावर उपाय काढलेला आहे. आता समजा तुम्ही मागच्या महिन्यामध्ये लाच दिलेली आहे किंवा तुम्ही मागच्या वर्षी लाच दिलेली आहे, तर तुम्ही आता काय करू शकता? निश्चितच तुम्ही आता करू शकता मित्रांनो. अशी कुठलीच गोष्ट आहे जगात नाही की त्याचा काही पर्याय नाही आहे. हे बघा, तुम्ही दिलेली आहे, ठीक आहे. आता तुम्ही कशासाठी दिलेली आहे, काय दिली आहे तुम्हाला माहीत आहे, बरोबर? मित्रांनो, आपण असं म्हणतो की घेणाऱ्यापेक्षा देणारा जास्त जबाबदार असतो, परंतु माझी तरी मत माझं तरी असं म्हणणं आहे, जो घेणार असतो तो जास्त गुन्हेगार असतो, त्यांनी मागायला पाहिजे नाही अशा प्रकारच्या गोष्टी, पगार असल्यावर सुद्धा असो. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, दहा लोकांमध्ये, दहा पाहुण्यांमध्ये, दहा लोकांमध्ये, कार्यक्रमामध्ये, भाषणामध्ये अशा ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी सांगून टाकायचं आहे की मी मला या ठिकाणी पैशाची मागणी केली गेली, जेणेकरून नेमकं प्रशासनात सुरू काय आहे, नेमकं कशा प्रकारे अधिकारी पैसे मागतात हे लोकांना समजलं पाहिजे मित्रांनो. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लोकं जर एक वेळा हुशार, आता लोकं खूप हुशार झालेले आहे मित्रांनो. आधी तरी लोकं या ठिकाणी पैसे देत होते, परंतु आता मोबाईलने लोकं स्टिंग ऑपरेशन करतात, शूटिंग वगैरे काढतात, रेकॉर्डिंग करतात, लोकं खूप हुशार झालेले आहे. आता मग पैसे खाता येत नाही मित्रांनो अधिकारी लोकांना, एवढी खूप मोठी परिस्थिती झालेली आहे. मला तरी हेच सांगायचं आहे की माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत अशा प्रकारच्या गोष्टी माहिती झाल्या पाहिजे, जेणेकरून कुठल्याच माझ्या सबस्क्रायबरजवळून कोणी अधिकाऱ्यानं पैसे घेतले नाही पाहिजे, ठीक आहे. कुठल्या अधिकाऱ्यानं पैशाची मागणी केली तर निश्चितच मला कमेंटमध्ये सांगा कोण केली, काय केली, ठीक आहे. नि जेणेकरून मी आणखी दहा लोकांना माझ्या व्हिडिओतून सांगू शकेल की कशा प्रकारे पैशाची मागणी या ठिकाणी होते, ठीक आहे. माझ्याकडून जेवढी मदत होऊ शकेल मित्रांनो या संदर्भात मी त्या ठिकाणी करेल. आणि हे बघा, शासकीय योजनांच्या संदर्भात जर कोणाला म तुमच्या संपर्कात जर कोणी असेल व्हॉट्सअपवरती शेतकरी वगैरे, गरीब व्यक्ती, बेरोजगार, तर त्यांनासुद्धा तुम्ही आपलं चॅनल सजेस्ट करा. भारत सेना चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, काय म्हणा, भारत सेना चॅनलला सबस्क्राईब करा, किंवा मग हा व्हिडिओ तुम्ही त्यांना शेअर करू शकता इतर शेतकरी मित्रांना, ठीक आहे. आता हा येण्याचा व्हिडिओ म्हणून शेअर करू शकता, पण माझे असं नाही की फक्त शेतकऱ्यांसाठी, सर्वांसाठी मी सरकारी योजना बनवत असतो मित्रांनो, ठीक आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी तुमच्यासाठी एक नवीन सरकारी योजना आणणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपले चॅनल बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, घंटी जी आहे ते ऑन करा, चॅनल ओपन करून इतर जे योजना बनवलेल्या आहेत त्याचा लाभ घ्या मित्रांनो, ठीक आहे. आणि काही अडचण असली तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा किंवा हा व्हिडिओ परत एक वेळा बघा, ठीक आहे. कोणालाच लाच अजिबात देऊ नका. जर चुकून दिली असेल तर दहा लोकांना त्याचा गाजावाजा करा दहा लोकांमध्ये, जेणेकरून इतर लोकांची फसवणूक होणार नाही. काय म्हटलं मी, तुम्ही तुम्ही जर याच्या आधी कोणाला लाच दिली असेल तर तुम्ही दहा लोकात भाषण कार्यक्रमामध्ये मीटिंगमध्ये सांगा ते का, कारण की इतर लोकांची इतर लोकं हुशार होते आणि इतर लोकांची फसवणूक या ठिकाणी होणार नाही मित्रांनो. माझा सांगायचा उद्देश आहे. तुम्ही म्हणसाल की काय सांगून राहिला, लाच दिली म्हणजे हा काय आम्हाला बघा भांडणं करायला लावत आहे का भारत सेना, तसं नाही.
तुम्ही जर सांगितलं की मला एक्स वाय झेड अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली होती, मी एवढा पैसे दिले होते, तुमच्यामुळे जनजागृती होईल, इतर लोक हुशार होतील आणि जेणेकरून इतर लोकांना या ठिकाणी कोणी भ्रष्ट पैसे मागू शकत नाही. अशा प्रकारे काही का न होईना पण भ्रष्टाचाराचं प्रमाण कमी होईल मित्रांनो या ठिकाणी. आणि लोकांमध्ये एकदा साक्षरता जर वाढली तर मित्रांनो मी तुम्हाला गॅरंटी देतो या ठिकाणी लोकच कोणाला भ्रष्ट एक रुपयेसुद्धा भीक कोणाला देऊ नाही शकत. असो, चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.